तर मराठा आरक्षणासाठी मराठा बांधव आक्रमक झालेत. लोकसभेच्या मैदानात आता मराठा बांधव उतरणार आहेत. फक्त बीडमधून तीन हजार चारशे मराठा बांधव लोकसभा निवडणूक लढवू शकतात असं मनोज जरांगेंनी सांगितलंय. मराठा बांधवांनी लोकसभा निवडणूक लढवू नये तर आरक्षणाला आडवा आला त्याला आडवं करा अशी विनंती विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी केली आहे.
नुसते एकट्या बीड जिल्ह्यात चौतीसशे का काय फॉर्म झाले. मला रात्री अशी अधिकृत माहिती दिली. नुसत्या बीड जिल्ह्यात चौतीसशे खासदारकीचे फॉर्म भरले. कुठं डांबर रात्री का मग आता बॅलेट पेपर? हा, आता नाही का तुम्हाला शाळात बसन का ते आता एखाद्या केंद्रात एखाद्या अं, तीन केंद्र असतील एखाद्या गावाला, वस्तीवर एक, दुसऱ्या वस्तीवर एक आणि एक गावात आहेत का शाळा आता?
आमची मराठा समाजाला विनंती असणार आहे, तुम्ही अशा पद्धतीनं उमेदवार उभे करण्यापेक्षा जो मराठा समाजाच्यासाठी आडवा येतो आहे त्याला आडवा करण्यासाठी मतदान करा. एवढं समाजाने करावं, त्याला आडवं करावं निवडणुकीत. पण असे उमेदवार उभे करणं हे लोकशाहीला मला वाटतं की किंवा तुमच्या मनातला राग हा काढण्यासाठी त्याचा उपयोग फार काही होणार नाही.